नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठवा वेतन आयोग प्लस डी ए वाढ प्लस बोनस, सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी मोठा धमाका. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सणासुदीचा हंगाम सुरू होताच घर खर्च, मुलांची खरेदी, सोनं, गिफ्ट्स आणि प्रवास यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा बजेट तंग असतो. मात्र यावर्षी दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना सलग तीन आर्थिक लाभ दिलासा मिळण्याची शक्यता आहे. वेतन आयोगाची घोषणा, महागाई भत्ता वाढ आणि बोनस या तिहेरी भेटीमुळे ऑक्टोबर महिना पैशांचा सण ठरू शकतो. आठवा वेतन आयोगाचा निर्णय. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू आहेत. परंपरेनुसार प्रत्येक दहा वर्षांनी नवीन आयोग स्थापन होतो आणि त्यासाठी दीड ते दोन वर्षे आधीच तयारी केली जाते. यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणाऱ्या आठव्या वेतन आयोगासाठी सरकार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत टर्म्स ऑफ रेफरन्स जाहीर करून अधिकृत घोषणा करू शकते. नवीन आयोगामुळे फिटमेंट फॅक्टर वाढून बेसिक पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, ज्याचा लाभ लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होईल. महागाई भत्ता. सध्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे. ए I C P I निर्देशांकानुसार जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हा दर अठ्ठावन्न टक्के पर्यंत जाऊ शकतो. सरकार दिवाळीपूर्वी तीन टक्के वाढ जाहीर करू शकते. याचा थेट परिणाम म्हणजे पगार आणि पेन्शनमध्ये तात्काळ वाढ होईल आणि सणासुदीच्या खरेदीसाठी रोख प्रवाह अधिक वाढेल. D A hike trend. A I C P I आकडेवारीनुसार कालावधी आणि डी ए टक्केवारी जानेवारी दोन हजार चोवीस पन्नास टक्के, जुलै दोन हजार चोवीस चौपन्न टक्के, जानेवारी दोन हजार पंचवीस पंचावन्न टक्के आणि जुलै दोन हजार पंचवीस अठ्ठावन्न टक्के अनुमानित. दिवाळी बोनस. दरवर्षी सरकार नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांना प्रॉडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणजेच पी एल बी किंवा ॲड हॉक बोनस देते. यंदाही दिवाळीपूर्वी हा बोनस जाहीर होण्याची शक्यता आहे. अंदाजे तीस लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा मिळू शकतो. तीन खुशखबरींच्या मागचे कारण. निवडणूक वर्षांचा प्रभाव. दोन हजार सव्वीस पूर्वी आठवा वेतन आयोग आणण्याची शक्यता जवळजवळ निश्चित. महागाईचा दबाव. ए I C P I सतत वाढत असल्याने डी ए वाढवणे सरकारसाठी अपरिहार्य. सणांचा सीझन. दिवाळी बोनसची परंपरा कायम राहणार. यंदाही कर्मचाऱ्यांची झोळी भरली जाणार. दिवाळीतील आर्थिक रोषणाई. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी यावर्षीची दिवाळी आर्थिक त्रिरंगी रोशनी घेऊन येऊ शकते. वेतन आयोग, डी ए वाढ आणि बोनस यामुळे घर खर्च, खरेदी आणि गुंतवणुकीसाठी पुरेसा निधी उपलब्ध होईल. या तीन निर्णयांचा देशाच्या खपावर आणि अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.